नमस्कार, शुभ सकाळ. माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणी, सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. तर काल होती एकादशी आणि आज आहे बार्शी. तर बारस सोडण्यासाठी आज आमच्या घरामध्ये खास मेनू आहे मासवडी, आणि तो पण पाहुणे मंडळी आले आहे, श्रद्धूच्या मैत्रिणी आलेल्या आहे, तर त्यांच्यासाठी खास बनवायची आहे मासवडी. आणि हे बघा, अशी छान अशी भेंडी लागलेली आहे. तर त्यांना वानोळा देण्यासाठी आपल्या शेतात जे जे सामान आहे ते मी तोडून घेणार आहे आणि घरात जाऊन मस्तपैकी मासवडीचा आज बेत होणार आहे. तर चला मैत्रीण, बघा किती सुंदर फुल आहे भेंडीचं देखील. तर कोण कोण मंडळी आलेले आहेत ते पण मी दाखवते आणि मासवडी पण बनवायची आहे. तर हे बघा, घरामध्ये छानपैकी चाललंय आमच्या पिल्लू बाळाचं काय बघायचं काम चाललंय पिल्लू, तर त्याचाच व्हिडिओ काढलाय. इकडं माझी आई आहे, आमच्या दादांचा नाश्ता पाणी चाललंय, भेळ खायचं. ए श्रद्धू बाळ, इकडं कल्पना, तर चाललंय बघा पिल्लू लय नटखट पिल्लू आहे आमचं. चाललंय व्हिडिओ बघायचं काम, त्याचाच व्हिडिओ आहे बरं का. दाखव का बाई इकडं, लय मस्ती आली, लय मस्ती आली त्याला.
काय करताय?
विचारते सर.
हं. काकू कसं करता असं म्हणू का? मी काय म्हणायचं? काकू काय क- म्हणजे काय चाललंय? आपण काय करतोय?
अगं ही ही मासवडी आहे. आता हे पीठ आटलेलं आहे, तू म्हणते आता ह्या वड्या शिजवायच्या का? हे वड्या नाही शिजवायच्या, तर हे पीठ आपण शिजवलेलं आहे आधी.
हां. ऑलरेडी शिजवलेलं पीठ.
हा, तू नव्हती आली मगाशी.
हां.
तर ही माझ्या श्रद्धूची मैत्रीण आहे मोना, आता ती पुण्यावरून आलेली आहे पोरी. तर त्यांना मासवडी माहित नाही, तुमच्याकडे बनवतीच नाही का?
बनवतात पण आमच्याकडे असे थापून बनवतात.
हा, बन आता बघ तू, तिने बनवलेलं नाहीये तू, तर मी कशी बनवते.
हं.
तर हे आपण पीठ आहे ना हाटून घेतलेलं आहे.
हं.
तर आता हे कागद घेतलाय, काही जण कपड्यावर पण घेतात असं, हा कपडा घेतात कागदाऐवजी.
अच्छा.
हे असं करायचं. आणि हे सारण आहे आपण सगळं खोबरं, कांदा आणि तीळ ते सगळं भाजून हे मिक्सर वाटून मस्त सारण बनवलेलं आहे.
हं. हं, हं.
आणि हे असं पांगून कांदा पण भाजला, रस्सा पण बनवून झालेला आहे.
कांदा पण म्हणजे भाजला होता का? ओके.
तर तुमच्यासाठी खास मासवडी जेवण आहे.
हं. बेत मासवडी.
प्रतीक्षा <laughs> तुला येतं का बनवायला?
नाही ना.
प्रतीक्षाला येत नाही आणि मोहनाला येत नाही. तर ह्या माझ्या श्रद्धू बाळाच्या मैत्रिणी पुण्यावरून आलेल्या आहे. हे बघ असं करायचं, जवळ दाखव श्रद्धू अशी वडी.
जमलं जमलं.
आता असं तुम्ही बनवा पुढच्या वेळेस बरं का. आम्ही पुण्याला आल्यावर आता तुमच्या हातच्या मासवड्या खाणार.
हो.
आणि हे बघ आता हे जरा सुकून द्यायचं. इकडे आधीच्या दोन वड्या करून ठेवलेल्या आहेत, आता ह्या कट करून घ्यायच्या आहेत.
हं.
हे बघ ह्या कट केल्या ना असे तुकडे तुकडे होतात मग अशी ही मासवडी.
हं, हं, हं.
हे बघ अशी उचलायची, अशी मस्तपैकी उचलून अशी परातीमध्ये ठेवायची.
आता मी बनवू का काकू एक मी?
बरं आता तू बनवून बघ, फोडायची नाही बरं का.
नाही.
छोटीच बनव.
आता हे असं पिते ना, असं असं मऊ करून घ्यायचं थोडं.
तिला तिकडे कापायला लाव दोन.
नको सुकल्यावर कापू फुटायच्या नाही मग. केलं म्हणजे शिकतं माणूस, नाहीच काय केलं तर कसं काय शिकणार आहे ना.
बरोबर.
हा घे सारण ठेव त्याच्यावरती, असं पांगून टाकायचं जरा. तर बघू आता मोनाची मस्तपैकी वडी चाललेली आहे. तिने आता माझी वडी पाहिली, पाहिल्यानंतर तिला येते काय फुटली नाही पाहिजे. हा कर रोल असा, हा तसंच दाबून दाबून. हा बरोबर, घे घे, काही तुटत नाही काही नाही,
हम्म हम्म हम्म.
घे अजून, घे, बरोबर थाप आता.
हे असं गरम लागतं एवढं?
मग आता हे तर पीठ सुकं झाले, तीन वड्या झाल्या, त्याच्या आधी किती गरम पीठ राहते.
गरम लागतं इथे.
मग गरम पीठ राहते, ते हाटलेलं पीठ आहे ना,
कुठले?
नाही फुटलेली, ती अशी दाबायची. झाली एक मस्तपैकी वडी आली. मोनालाही पण बनव बनवता आली.
वा.
घे बरं हातावर.
अरे वा.
हा घेते.
हा बनवली मोनाने पण वडी. तर बघा छानपैकी थोडीशी लहान बनवली पण आली मोना शिकणार आहे बरं का.
बेबी.
हा.
तर बघा अशा पद्धतीने आता वड्या बनवल्या. पिल्लूची खेळायची गाडी बुलट, बाळा खाली ठेवा खाली ठेवा. हे बघा बुलट, आणि आता पिल्लू बुलट बसते. बसा बसा बसा, इकडे बघा इकडे बघा इकडे बघ मग. अय्यो किती याड आहे, खेळायची गाडी आहे आणि बुलट बसतय. तर अशा आमच्या पिल्लू बाळाची मज्जा चाललेली आहे. चांगली दाखव बाबा गाडी बुलट पिल्लूची. हे बघा, तर अशी पिल्लू बाळाची खेळायची गाडी आहे आणि बुलट बसून दाखवते. इकडं कोण कोण आलेलं आहे? पिल्लू बाळाचे पप्पा, मोना दीदी, प्रतीक्षा दीदी, आज सगळी मज्जाच आहे. हाय ना बाबे? आंबा पिल्लूची मामा कुठे आहे?
मामा
इकडं इकडं पप्पा.
पप्पा येते.
किती मज्जा आहे आज बबे.
इकडे माझ्याकडे बाळा.
हे बघा इकडं मस्त छानपैकी झालेली आहे मासवडी, आता कट करून ठेवलेली आहे. इकडे आहे आपली रस्सा भाजी आणि त्यासोबत आहे छान बाजरीची भाकरी. आता सगळे मंडळी बसलेले आहेत जेव्हा. इकडं श्रद्धू बाळ, श्रद्धू बाळाच्या मैत्रिणी. मोना कसं काय भाजी?
हो एकदम मस्त गावरान तडका, एकदम सुंदर, खूप छान टेस्ट आहे काकू.
<laughs> हा ना. इकडं सोनूचे काका, तर काकांची तर एकच नंबर आवडीची मासवडी. एक वडी अजून होणार बर का.
आज काल एकादशी झाली आणि आज बारस, तर बारस सोडण्यासाठी असा खास मेनू बनवलेला आहे.
खूप सुंदर मेन्यू.
हा, तर मोना काय काय मज्जा केली काल?
आज काल आम्ही वॉटरफॉलला गेलो आणि तसंच श्रद्धाचं गाव लागलं मध्ये, मग श्रद्धा म्हणजे गावी चला.
<laughs>
मग आम्ही आमचंही खूप दिवसाचं चाललं होतं गावी यायचं गावी यायचं, तर मग गावीला गावा गावाला आलो आणि गाव म्हणजे काय एकदम सुंदर छान.
हा, काकडी दे पिलूला. हा हा,
तुमची शेतबाग बघितली, भेंडी तोडली, काकडी तोडली,
सगळं काय काय आपल्या शेतात वानवळा आहे सगळे मोनाल त्यांना.
यस, सगळा वानवळा काकूंनी दिला मस्तपैकी.
हा,
आजींना भेटलो.
इकडं आमच्या आजी बसलेल्या आहे ते, तर सगळ्यांची भारी मस्तपैकी आजींसोबतही चर्चा झाली. आजींचं जुन्या काळाचं काय काय <laughs> सगळ्या गप्पा गोष्टी सगळ्या आवडल्या मोनाला, प्रतीक्षाला. प्रतीक्षा अगं बोल तू जरा.
गाव खूप छान आहे, खूप आवडलं.
हा ना, तर गाव फिरलेच नाही अजून, फक्त आलेत रात्री झोपलेत आणि आता सकाळी सकाळी उठून आपली जरा आसपासची थोडी शेती पाहिली, अजून खाली पण शेती आहे. तर जेवण झाल्यानंतर आता चला जाऊ मस्तपैकी शेतात फिराय थोडं थोडं.
हो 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 हो.
आता पाऊस झाला ना.
हम्म, पाऊस पण येतोय तर चाललंय.
मी तर म्हणते पाऊस झालाय ना आता बरोबर.
श्रद्धू काय म्हणशील बाळा?
काय नाही
<laughs>
सध्या काय नाही म्हणत, जेव्हा ती काय म्हणायची
तर आपल्या शेतातली छान छान ताजी ताजी काकडी, लिंबू शेतातल्याचे कांदा, फक्त बीट विकत आणलेले आहे बरं का मोना. <laughs> तर असं सगळं मस्तपैकी तोंडी लावण्यासाठी आणि चाललंय सगळ्यांचं छान जेवण. आता फायनली मोना प्रतीक्षा निघालेली आहे. अगं बॅगी टाका की भेळ. तर आमच्या गावची भेळ आहे मस्तपैकी. पुण्याला काय भेळ भेटत नाही, फरसाण वगैरे असते.
नाही नाही, इथली वेळ खूप भारी आहे.
हा, तर मस्तपैकी आता चालल्यात.
छान.
चला आता करा बाय बाय एकदा.
बाय.
<laughs>
बाय बाय पुरी हो, परत या बरं का.
खूप खूप छान वाटलं काकू, thank you.
हा ना.